जय महाराष्ट्र. आज एका गोष्टीचा आनंद झालेला आहे आणि तो आनंद तुमच्यासोबत मांडण्यासाठी मी आलेलो आहे तुमच्यासमोर. आनंद या गोष्टीचा झालेला आहे की आजपर्यंत पॉलिटिक्समध्ये अनेक व्यक्ती पर्सनल ट्रेनर सिलेक्ट करत होते, हे तुम्हा आम्हा सगळ्यांना माहिती आहे. परंतु आता सामाजिक प्रतिष्ठानसारख्या विविध संघटनांचे व्यक्ती जे अराजकीय संघटनांचं माध्यमांचं नेतृत्व करतात, अशा नेतृत्व करणाऱ्या संघटना आता पॉलिटिकल लीडरशिप ट्रेनर यांना नियुक्त करतायत, याचा मला अत्यंत आनंद झालेला आहे. आणि आज ती आमची मीटिंग झाली आणि त्याच्यामध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुणे जिल्ह्याच्या नामांकित प्रतिष्ठानचा मी आज राजकीय, थोडक्यात अराजकीय संघटनेचा पर्सनल ट्रेनर म्हणून त्यांनी आज माझी नियुक्ती केलेली आहे. आनंदाची बाब ही आहे, नियुक्ती होत राहते, पॉलिटिशियन लोक नियुक्ती करत असतात, परंतु आता अराजकीय संघटना सुद्धा पॉलिटिकल लीडरशिप ट्रेनरची नियुक्ती करायला लागलेली आहेत. याचाच अर्थ आधुनिकता येत आहे. दोन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये महत्वाच्या. जर तुम्ही तुमच्या स्वतःची संघटना असेल आणि त्याला पॉलिटिकल लीडरशिप ट्रेनरची नियुक्ती असेल, यदा कदाचित तुमच्या मनामध्ये राजकारणामध्ये जर प्रवेश करायचा विचार आला तर ही संघटना तुम्हाला राजकीय बॅकग्राऊंडला काम करण्यासाठी मदत करते आणि त्या संघटनेला पुढे नेण्यासाठी जर पॉलिटिकल ट्रेनर तुमच्याकडे नियुक्त असेल तर लक्षात ठेवा, पक्ष कोणताही असू द्या, तुमच्या नावाचा, तुमच्या संघटनेचा दबदबा तुमच्या मतदारसंघामध्ये निर्माण करण्यात पॉलिटिकल लीडरशिप ट्रेनरचा हातखंडा असतो, हे लक्षामध्ये घ्या. आणि आता हे सामाजिक संघटनांना माहिती होत आहे. दुसरी गोष्ट त्यांना ही पण माहिती आहे, सत्तेत आल्याशिवाय परिवर्तन घडत नाही आणि परिवर्तन जर घडवायचं असेल तर सत्ता आपल्या हातामध्ये पाहिजे. सत्ता आपल्या हातामध्ये आणायची असेल तर त्याच्यासाठी ट्रेनर आपल्याकडे नियुक्त पाहिजे. साधी सोपी गोष्ट आता लोकांना माहिती व्हायला लागलेली आहे. अनेक प्रस्थापित नेते ही गोष्ट सांगत नव्हते, आता ती ओपन व्हायला लागलेली आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून. आणि तुम्हाला पुढे नेण्यासाठी माझ्यासारखे ट्रेनर तुमच्या सोबत असल्यानंतर भीती कशाची? तू चाल पुढं, तुला रगड्या भीती कशाची, परवा बी कुणाची. हीच तर नीती पॉलिटिक्समध्ये, अराजकीय संघटनांमध्ये वापरून अनेक नेते बडे बडे झालेले आहेत. ही संधी आज त्या संघटनेने निवडलेली आहे, घेतलेली आहे. त्याबद्दल त्या संघटनेचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि तुम्हाला सूचना करतो की पॉलिटिक्समध्ये एंट्री करायची असेल, सामाजिक प्रतिष्ठान किंवा संस्था रजिस्टर करा, त्या संस्थेला तुमच्या मतदारसंघापर्यंत पोहोचवण्यासाठी ट्रेनर नियुक्त करा आणि राजकारणामध्ये नेता बना. आपली रजा घेतो.